बाबड्या बाबड्या काहीतरी करतोस.
तात्या एक फोटो घाल आणि कॅप्शन मध्ये टाक, वाकला तिथल्या गागलाचा गोरा गोला पादा बिग बॉसच्या घरात जुगे गणेश आला आणि चाचूची खूप किट्टी.
हा.
माका सांगा नको कुठे चाललाय, कुत्रा चावलाय. आता डीपी.
हा, डीपी दादाची चल.
कुत्रा चावलाय तवा रे बाबा.
निकी तांबोली, निकी तांबोली.
बाई, हा काय प्रकार? कधी मिळालंय मिळालंय. हा ना, हो सूरज. अरे मला माहिती आहे, तुला काय माहिती आहे? हा सॉरी सर, आता असं नाही करणार मी आता.
नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओसोबत मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस. तर मी तुम्हाला आजची पूजा तर झाली आहे, मी तुम्हाला आजचं गणपतीचं दर्शन देतो.
माझ्याकडे प्लीज.
तर हे बघा, हा आजचा गणपतीचा लुक. पूर्ण दासवंदीच्या फुलामध्ये आज त्याची पूजा केली आहे मी. खूप दिवस झाले दासवंदीची फुलं मिळत नव्हती, पण काल अचानक मला खूप सारी फुलं मिळाली आणि त्याच्यामुळे आज पूर्ण गणपतीचं दासवंदीच्या फुलाने सजवलं आहे.
मस्त आहे.
कसं वाटतंय तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
मस्त आहे.
आणि आमच्याकडे आलाय अर्णव. अर्णव त्याच्या गावावरनं राजापुरातनं इकडे आलाय आज. यश काय करतोय?
बॉलाने खेळतोय.
तुमची क्रिकेट मॅच आहे काय? चला क्रिकेट मॅच खेळूया, लावूया.
हा,
चला कोण जिंकतो बघूया. या.
बॉल खा, बॉल दे. बॉलची बॉलिंग आहे आमची, बॉलिंग तर आम्ही जिंकणार आहे.
तू जिंकणार?
हा बघूया.
चालेल, थांब. यश तू काय करतोय? बॉलिंग करतोय? अरे बापरे, अरे बापरे. यश फास्टर बॉलर आहे. हा यश
फास्ट म्हणजे या दुसऱ्याची तगड्या मोडून टाकणारा बॉलर आहे.
कुठे गेला?
ओ तिकडे बाप रे, मी घेतो, मी घेतो.
हे आमच्या घराच्या आजूबाजूचं परसर आहे.
चल बाबू. हा यश.
हे इकडे चिकूचं झाड आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि हे एक फणसाचं झाड आहे. आणि आईने खूप सारे आयुर्वेदिकची झाडं लावून ठेवलेत. हा एक अडुळसा आहे आणि हे कुठलं तरी झाड आहे.
बॉल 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 बॉल. हा बरोबर.
कुठलं काय आहे हे झाडाचं नाव काय? काय सुरपिन.
4.
हे सर्दी खोकल्यावरती लहान मुलांसाठी खूप उपयोगी पडते.
दोघी पण आउट.
ए, तिथून टाकायचे आणि
हा, तिथूनच लांबूनच टाकायचं.
पुढे नाही यायचं.
अरे बापरे, आउट झाला, आउट झाला अर्णव. यास अर्णव आउट झाला. यास अर्णव, <laughs> अर्णव आउट झालाय.
मी नाही खेळत बाबा, तुम्ही मी नाही खेळत.
अर्णवला लाईन. अर्णव, अर्णव इकडे, अर्णव इकडे, अर्णव इकडे. Bigg Boss, Bigg Boss Arnav
Arnav व्हिडिओ करायचा आहे.
इकडे तरी ये, लवकर ये, लवकर ये इकडे, आधी इकडे. तुम्हाला आता तुम्ही जर मराठी बिग बॉस बघत असाल तर त्याच्यामधले सगळे कॅरेक्टर आता आमच्या अर्णव करून दाखवणार आहे.
हो,
अर्णव इथे समोर.
बाबू नाही, मी सूरज आहे.
हा, तू सूरज आहे ना, मग सगळ्यांची ऍक्टिंग करून दाखवायची. इकडे लवकर ये. हा,
तात्या एक फोटो घाल आणि कॅप्शन मध्ये टाक, पकड्या तिकड्या गोराचा गोरा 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 बिग बॉसच्या घरात चुरी गणेश आला की कुकू किट्टी
<laughs> बुक्की ढिंगूळ.
तात्यांचा
हा,
तात्यांचा.
आता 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 दुसरा निकी तांबोली, निकी तांबोली
बाई, हा काय प्रकार?
इकडे बघून नीट.
बुकिट बुकिट टिंगूळ मिळाला काय बाई? कधी मिळालंय? मिळालंय. हा ना? हो सूरज. अरे मला माहिती आहे, तुला काय माहिती आहे? हा सॉरी सर, आता असं नाही करणार मी आता. झालं निकीचं.
<laughs> निकीचं झालं.
हा
<laughs> जरा जोरात जोरात बोल. आता कोणाचं येतं? अंकिताचं, अंकिताचं.
निकी
अंकिता, अंकिता. हो हो सर, मी किती छान दिसते ना? हो. हा, अरे thank you sir. हो ना, आज गणेश चतुर्थीचा दिवस होता.
राणी राणी लेखाची ही बघ कॉमेडी.
बिग
जोरात बोलायचं.
जोरात बोल.
बॉसने नवीन गोष्टी सांगितलेली होती की निक्कीला परफेक्ट शिक्षा आहे की भांडी घासायची आहे.
घनश्याम घनश्याम.
ओके, त्या घनश्यामची.
घनश्याम,
हां,
आज मला माहिती आहे मी छोटा पुढारी आहे.
हा.
अरे तुला माहिती आहे ते कर, मला माहितीच नव्हती. हा हा हा, सॉरी सर, मी आता चुकी मागतो मी. सॉरी सर, मी चुकी मानतो, माफी मागतो मी, माफी मागतो.
<laughs>
राणी.
झालं घनश्याम.
झालं. अजून कोण येतं?
अजून कोण?
अरबाज.
अरबाज.
जान्हवी, जान्हवी, जान्हवी.
हा, जान्हवी.
सॉरी सर, मी आता असं नाही करणार, मी छान खेळते रोज. Sorry sir, sorry. तुम्ही आले काय करायचं?
आणि कोण?
रितेश.
हा, रितेश देशमुखची कर, रितेश देशमुखची कर.
जान्हवी, तुमचा प्रवास इथे संपतो. तर तुम्ही जेलमध्ये जावा. Get up.
बस जोरात बोलायचं, जोरात.
Get up.
हां.
आता हे तुमचा प्रवास संपलाय.
हा
अंकिता, तुम्ही घराच्या बाहेर जाणार आहे.
हा. कोण जाणार आहे?
<laughs>
अंकिता, आजपर्यंत तुमची जर्नी संपला.
हा, गेटअप. तो या करताय तो बिग बॉसचा कॉमेडी करतो.
आजचा प्रवास इथे संपतो. आता होणार एलिमिनेशन.
तो या करताय कोणतो तो राणीचो राणीचो.
ज्यांना मोदक मिळतील ते सेफ होतील आणि ज्यांना नारळ मिळते तर घराचा निरोप करणार.
तोच विचारतोय, ते तोच विचारतो, पण नाव गाव नाही पटकन माका.
चालेल, तेच तर.
ओके,
ओके.
आता आता ह्याचा
अजून कोणाची येते?
वैभव.
सुरतचा केला.
हा वैभव, हां वैभवजी.
सुरतचा काय तर
वैभव.
हां थांबा, तुम्ही बोलू नका.
झपाक झुपट ए झपाक.
हां,
ओय, काय केलात? हो, मी स्ट्रॉंग आहे, मी स्ट्रॉंग प्लेअर आहे. परत सूरज काय मत केलास? हो सूरज, सूरज तुम्ही कॅप्टन म्हणलात ना, परत कॅप्टन बनवा. हा बरोबर आहे. हा सब मस्त. हा गणेशराम, ऑल the best. झालं.
आणि आता कोण
एलिना, एलिना.
ना? हां, एलिनाची येते.
इरिना, इरिना माका सांगा नको.
हां. <laughs>
कुठे चाललाय? कुत्रा चावलाय. आता डीपी.
हां, डीपी दादाची चल.
कुत्रा चावलाय तवा रे बाबा.
<laughs>
मला लय चांगलं वाटतंय की की
हे कोण?
आज मला माहित. हा हा मी करतो तुला काम. परफेक्ट शिक्षा में निखिल ना परफेक्ट शिक्षा आहे की भांडी घासायची. पण तो
आता पॅडी दादा, पॅडी दादा.
रितेश भाऊ, मी तुमचा ब्रदर आहे. आज मी तुम्हाला काही आपल्याला ब्रदर करून जातो. मोठा आणि छोटा काही करायचं नव्हता, मला आज काय करायचं आहे. झालं पाहिजे.
आता वर्षाताई.
अरे एवढंच आहे? बापरे. हा, मी ना एवढे मोदक बनवले आहे. 11 11 फटाफट मोदक बनवली आहे.
इकडे बघून.
फटाफट मोदक बनवले आहे. आणि त्यातून रंगोळी आम्हाला स्केच पेनने खूप आवडतात. आता आर्या.
आर्या, हां आर्या.
आम्ही तिथून स्केच पेनने बनवलं आहे. तर स्केच पेन आम्हाला खूप आवडतात. तर ते आम्हाला स्केच पेनने असं गणपतीची अशी बनवली आहे मूर्तीची. आणि आपण किती सगळं बनवलं. Thank you.
हं.
हा चल,
आता आता कोण? अरबाजचं येतं?
अरबाजचं झालं,
वैभवचं केलंस, अरबाजचं नाही केलंस.
अरबाजचं केलं.
हां, मग आता कोण राहिलंय?
अजून निखिल दामले. दामले नाही, आज ते व्हॉइसच घेतोय, आवाज घेतोय.
हां, ते गेलं ना आता, ते बिग बॉसमध्ये गेलं ना. हां हां, झालं पॅडी दादाचं पण.
ओ हो पॅडी, पॅडी हो, करणार करणार मी पॅडी. हा हा बरोबर.
<laughs>
सूरज.
आता मला आता असं सांग की बिग बॉस कसा बोलतो?
हा, बिग बॉस.
हां,
बिग बॉस हे विचारत आहे की आज सूरज कॅप्टन बनवला आहे, त्याबरोबर Suraj thank you Bigg Boss, अभिनंदन, तुम्ही बनवला आहे बिग बॉस मराठीचा कॅप्टन.
दरवाजा लावून घे.
बिग बॉस हे विचारत आहे की आजचा बीबी कार्ड आहे तो म्हणजे पॉवर कार्ड, त्यांनी एक घ्यायचे आहे आणि एक कॅप्टन्सला द्यायची आहे.
ओके, अरबाजची ऍक्टिंग चल.
हो हो जान्हवी, हा मला माहिती आहे. हो ना, मला माहिती आहे ना. हो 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 हो, बरोबर आहे. हो संत, तुम्हाला माहिती आहे की भजन करू शकतो. झालं.
तर आमच्या अर्णवची पूर्ण बिग बॉस वाल्यांची सगळ्यांची ॲक्टिंग करून दाखवले.
हा.
ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अर्णवसाठी, अर्णव सांग.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला लाईक करा आणि तुम्हाला बिग बॉसची ॲक्टिंग कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मला 15,000 मिलियन सबस्क्रायबर्स होणार आहे. Thank you.
<laughs> चालेल.
मी 12 वाजले, चल ना.
तो आमतो
कुठे कुठे चल ना?
बिग बॉस बघायची आहे.
अरे काल बघितलंच ना बिग बॉस.
नाही, आजचा भाग पण आहे, चला.
तू आवाज मोठा करतो, डोका माझा दुखता जरा, आधी थांब.
थांब आधी, चला निवेद काढतोय ना आहे.
बिग बॉस.
हा.
काढते काढते.
बिग बॉस चला ना, बघूया आपण.
निवेद काढा.
चला आपण थोडंसं भीम.
काय बोलणार आहेस तू?
भीम रूपी.
भीमरूपी, अच्छा. मग हनुमान स्तोत्र.
हा.
हा, तर मारुती स्तोत्र स्तोत्र. हां, तर अर्णव आता तुमच्या समोर बोलणार आहे, चला बोल.
नमस्कार, माझं नाव अर्णव विशाल लाड. आज मी तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणून दाखवणार आहे. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, बनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना, महाबळी प्राणदाता सखा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी धूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदांतरा, पाताळ देवता हंता भव्य सिंदूरलेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशिया पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी कार रुद्राग्नी देखता कापती भय, ब्रह्मांडे मायले नेनो आवडे दंदपंगती, नेत्रांनी चालिला ज्वाळा भ्रुकुटी दाटीला बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोटी घंटा किणकिणी नागरा, ठकारे बरबता ऐसा नेटका सडपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उंडाने चेपावे ओटडे कडे, ब्रांदी सारिका द्रोणू क्रोधे उठपाटीला बळे अनुपास निला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणांसे अनुपासूनी ब्रह्मांडा एवढा ओत जाचचे तयासी तुरणा कैची मेरू मंदार धाकुटे काय धनधान्य पुष्युरुती पुत्र पौत्र समग्र
नासती
नासती तू तटी चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी राबरी शोभरी बरी दृह देहो निसंदेहो संख्या चंद्रगणा गुणे रामरासी अग्रगण्यो कपिकुळासी मंडन्यो रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती इति श्रीरामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण.
हां, ओके, मस्त. आता परी, परी तुला काय येतं?
थांब थांब थांब, मला सांग ना.
परी परी डान्स करणार काय?
थांब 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 थांब, दाखवा, मला दाखवा.
हां, थांब थांब थांब, तुला दाखवतो.
बिग बॉसला वाईल्ड कार्ड
काय बोलत होतास?
आता.
आता सगळे बघणार आणि तुला मग रितेश देशमुख बघणार आणि तुला बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री देणार.
बापरे यार, thank you Bigg Boss family, thank you Ritesh sir.
मग तू
तुम्हाला काय मजा वाटते तर मी येणार बिग बॉसच्या वाईल्ड कार्ड एंट्रीमध्ये भाऊच्या धक्क्यावर. तर तुम्ही पाहत राहा बिग बॉस मराठीचा भाऊचा धक्का.
अरे वा.
स्पेशल पार्टनर संतूर, पुणा गाडगीळ आणि सन सेलिब्रेटेड कॅडबरी सेलिब्रेशन आणि ई मोटर्स, रुनवल ई मोटर्स. तर अर्णवची कमिटमेंट आहे ना
बाबा त्याच्या लक्षात.
हां, मग तू आतमध्ये जर तुझी एंट्री झाली तर तू म्हणजे तुझा गेम कसा असेल?
अर्णव? हो, सगळ्या कंटेस्टंट मस्त वाचेल.
मस्त असेलच, पण तुझा काय गेम प्लॅन आहे का?
हा,
आता तू बिग बॉस बघतोयस, तू आता बिग बॉसच्या घरामध्ये दोन टीम पडल्या तुला माहिती आहे, मग त्याच्यामधली तुला कोणती टीम आवडते, ए
कुठल्या टीम मध्ये जाशील?
टीम ए म्हणजे घनश्याम, सगळ्याच कंटेस्टंट.
टीम की बी टीम? पण आता तुला माहिती आहे घनश्याम घराच्या बाहेर गेलाय.
तर team A.
Team A, team A तू का चॉईस करतोयस टीम ए?
हा, मी ए म्हणजे
तुला का वाटतं की टीम ए मध्ये जावं?
तर टीम ए पहिल्यांदा जिंकलेली होती, मी खूप एक्सायटेड होतो. मग मी टीम ए कडे जातो. तर टीम ए मध्ये आर्या असते, ते सगळे असते, तर सगळ्यांनी काय मजा केली आहे. तर मी टीम ए कडे जाणार.
ओके,
टीम ए मध्ये निक्की, अरबाज वगैरे आहेत पण.
पण तुला तर निकी आवडत नाही, निकीचा राग येतो, टीम ए मध्ये निकी आहे तर मग तू मग
टीम मध्ये निकीचा राग नाही, ती निकीचा आणि सगळ्या कंटेस्टंटना मला खूप आवडलं. मग मी खूप आनंद आहे.
टीम ए मध्ये जाऊन आता त्याच्यात तर पूर्ण स्ट्रॉंग प्लेअर आहेत ते लोक, खेळणारे टॉपचे प्लेअर आहेत. तर तू टीम ए मध्ये गेलास तर तू तिथे तुझं
हा,
नको आता मग जेवणच जाऊया.
सर्वायवर कसं करू शकतोस?
खेळ तर खेळ मस्त करू शकतो.
देवाचा खाली गेल्यावर बघूया म्हणला.
आणि मी जेव्हा खेळचे आहे ना ते सगळे खेळ, ते मी खेळ मस्त खेळू शकतो.
हां.
आणि ते बॉक्सेस आहे ना बॉलचे, ते मी उचलू शकतो आणि काउंट करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
सगळे कंटेस्टंट बोलणार ना, मग मी पण बोलणार आहे, मजा येईल.
ओके, म्हणजे तू बिग बॉसची ट्रॉफी घेऊनच येणार डोंबिवलीला.
हां, हो बरोबर. बिग बॉसची ट्रॉफी घेऊन जाणार आणि नाचत नाचत झापूक झुपूक करून येणार.
झापूक झुपूक.
अरे वा, अरे होय, तुझ्या लक्षात येतं या काय सगळा बोलू का शहाणा होतो बा ते.
झापूक झुपूक करत येणार. एकदा सूरजचा कसं करतात सूरज झापूक झुपूक डान्स दाखवून दाखव.
कसा कसा झापूक झुपूक करणार?
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक गोलीगत.
हा एक डायलॉग होऊन जाऊ दे.
हा, गोलीगत शॉर्ट किट्टू.
आणि ते वाकडा तिकडे काय?
हा
वाकड्या तिकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला असं बोलतोय.
हा हा,
बाबड्या बाबड्या काहीतरी करतोस.
तात्या एक फोटो घाल आणि कॅप्शन मध्ये टाक, वाकला तिथल्या गागलाचा गोरा गोला पादा बिग बॉसच्या घरात जुगे गणेश आला रे किट्टू.
त्याचं पण काय कळत नाही, याचं पण आता कळत नाही.
तू किंग कोबरा आहे का?
पान.
तू किंग कोबरा आहे का?
हा,
बिसे.
शेर.
शेर आहे.
हा,
कुठला शेर आहेस तू?
किंग शेर.
ओके,
बाहेर ना.
चला आता आता काय करून दाखवतो?
आता काय नाही,
हम्म?
अजून काय करायचं आहे?
आता काय नाही. आता बिग बॉसची वाईल्ड कार्ड एंट्री मध्ये मी आता ग्रँड फिनालेची विचारतो.
नंतर काय तर तुझा एक व्हिडिओ होऊन दे पूर्ण.
हा.
मग अंतिम सोहळा.
हम्म?
तुला काय वाटतं की बिग बॉसच्या 5 कंटेस्टंट कोण येणार?
हा, इथे उभा राहा, इथे उभा राहा.
पाच कंटेस्टंट
हा,
शांत बस.
अरबाज, वैभव, निकी, आर्या आणि
बस शांत.
जान्हवी.
पण
का तुला अंकिता का नाही वाटत? या
अंकिता पण येणार. सहा कंटेस्टंट फायनल आहे.
अरे अंकिता आपली मालवणची आहे.
हा, चल चल.
आपल्या
5 टॉप 5 कंटेंट कोण वाटणार तुला कंटेंट?
फायनल मध्ये अंकिता, जान्हवी, निकी, अरबाज आणि वैभव.
हा. वैभव का वाटतं तुला? आम्हाला तर वैभव वीक वाटतं.
हा, अरबाज पण मला नाही वाटत.
तर काय नाही, तर नाही, आणि पण अभिजीत आणि पॅडी गेले.
अभिजित आहे.
का गेले? अभिजित तर चांगला गेम खेळतोय.
तर तो चांगला गेम खेळतो, तो फायनल मध्ये पोहोचतो ना.
मग तुला ते का वाटत?
मग तेच, मग तू त्यांना टॉप का ठरवतोयस बाकीच्यांना?
त्यांना
टॉप 5 सांग.
टीम ए आम्हाला टीम ए नाही आवडत.
तो टीम बी सांगायची आहे. वर्षा, वर्षा ई नाही, वर्षा, अभिजीत, आर्या, पॅरी आणि
अंकिता ते का वाटतच नाही.
अंकिता.
अंकिता का नाही वाटत तुला?
अंकिता वाटतं मला.
मग का नाही जिंकणार ती असं वाटतं तुला?
ती जिंकणार आहे,
तुला काय
तिला
जिंकणार आहे.
वाटतं?
काहीतरी सांग ना तू कसं खेळायला पाहिजे तिला जरा.
हा, मला माहिती आहे.
हा, तिला जरा टीप दे कशी खेळायला पाहिजे.
मी हा टॉप 5 कंटेस्टंट मी, आर्या, अभिजीत, सूरज
हम्म, हम्म.
आणि अंकिता.
त्याची तो गेला पण वाईल्ड कार्ड एंट्री मध्ये.
अच्छा, वाईल्ड कार्ड एंट्री मारलीस पण स्वतःला टॉप मध्ये.
आणि मी पण फायनल मध्ये गेलो. ये टिक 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 पप्पा.
<laughs> पण जर तू आता आतमध्ये गेलास हा बिग बॉस मध्ये, तर तू कोणाकोणाला काय काय सांगशील की तुमचा गेम कसा आहे, काय आहे, तुम्ही काय सुधारावं लागेल तुम्हाला?
हो आ
निकीला काय सांगशील कसं?
निकीला काय सांगशील, तू कसं खेळतेस?
निखिलला सांगणार सर्वांना, निखिलला सर्वांनी बाय बोला आणि सगळे बोला बाय.
<laughs>
<laughs>
आणि
आणि मग घरात येणार तर ते बघणार आपल्या.
आज जर तुला तुझ्यासमोर सूरज आला आणि तुला सूरज भेटला, तू त्याचा फॅन आहेस ना मोठा, हा मग तुला जर सूरज भेटला
हा हा हा
मग तू काय करणार?
हा झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक करणार.
तर तू काय करशील? असं करणार? ते तर तो करतो ना, तू त्याला.
हा ना. हा तर मग दोघं पण करू शकतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही मग घरात जाऊन दोघं पण झापूक झुपूक करणार?
हा ना.
हा, ओके.
आणि डीपी भेटला तर काय करशील?
डीपी भेटला तर मी त्यांना मिळत आपली पार्टी करणार, मिळून मिळून.
मग ते मटन बिटन खाशील ना?
मटन बिटन, हा मटन मटन चिकन.
हा, त्याला मटन आवडतं ना, मग त्याला जाताना घेऊन जा मटन.
हा ना.
चिकन लॉलीपॉप घेऊन.
आता मी आणि ग्रँड भाऊच्या धक्क्यावर एक मला ना रितेश भाऊ मला एक डिलेमा दाखवणार आहेत.
हम्म.
मग मी बोलणार बीबी करन्सी, माझ्याकडे पैसे आहे ना तर बीबी करन्सी.
हम्म.
मग रितेश बोलणार अर्णवने घेतलाय बीबी करन्सी आणि एक नावाचा पाठक. तर मी बोलणार
पण आता जेव्हा एंट्री होते तेव्हा आतमध्ये जाताना सगळेजण डान्स करतात. आता बघ संग्रामची झाली एंट्री, तेव्हा त्याने पण डान्स केला, तर तू कुठल्या गाण्यावर डान्स करणार?
मग तू मग तू
मी कुठेतरी एक गाण्याला डान्स करू शकतो,
कुठलं पण ते ग्रँड एंट्री असते ना ती.
ग्रँड एंट्री असते मोठी, फर्स्ट लुक असणार तुझं एंट्रीचं.
मग कुठलं?
काहीतरी एक
हा.
हा, मग पण कोणतं तू असं चॉईस केलंस की नाही की काय?
वीकेंड सॉन्ग डान्स करणार,
नाकाजवळच लागलाय.
चॉईस करणार मी. नाही, मी डान्स नाही करू शकत, त्या स्टेजमध्ये येणार मी तेव्हा.
डायरेक्ट स्टेजमध्ये. पण तिथे जो पण कंटेस्टंट येतो त्याला थोडं हे करावं लागतं ना, डान्स बिन्स.
हो. नाही, ते तीन करतात ते नाही.
मग तू गाणं बोलू शकतो का?
नाही, मी इथून त्याबरोबर तिथून ना स्टेजमधून इथून खाली येणार आणि
मग काय करणार तू?
असं डायरेक्ट एंट्री नाही देत स्टेजवर.
येणार.
डायरेक्ट येत नाही, मग तुझी वाईल्ड कार्ड एंट्री हे काढून टाकणार, दुसऱ्याला देणार.
नाही नाही, मी काय मी
हा, मग परीला देऊया का?
मग तू डान्स कुठला करणार?
नको.
मग तू करतो.
परी तू घेणार काय एंट्री वाईल्ड कार्ड?
नाही, गाणंच बोलली.
हा, मग तू थांब, परीचा आधी बघूया एक गाणं.
नाही नाही नाही, गाणं नाही, गाणं नाही.
मग काय? मग
कार्ड एंट्री मध्ये जा.
मग काय बघ,
डान्स पण गाणं कोण बोलेल?
हा, मी बोलते ना, कुठलं गाणं बोलायचं?
कुठलं बोलायचं बोल.
नाही तर मोबाईलवर लावूया आपण.
हां बोल बोल, कोणतं गाणं? अरे म्हणजे तिथे एंट्री होणार ना तुमची.
आयडिया KGF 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 song, KGF सॉंगचा हिला आता तेरा भाई तो
नाही नाही.
बाबू
सॉन्ग, ते डान्स करणार.
ते तर आता संग्रामने केलं ना काल.
तुझा डान्स कर ना.
आता मी पण करणार असं परत.
अरे पण तू त्याची कॉपी करणार ना मग, मग काय उपयोग, मग तुला नाही घेणार मग ते.
हा मग काय
दुसरं सांग कोणतं तरी, किंवा गाणं बिणं बोल तुला जे येतं ते.
दुसरं बोल ना, डान्स दुसरा.
नाही, मला डान्स करायला येतो.
ते कानडा राजा पंढरीचा
नाही, ते नाही जमणार, पण मी ना डान्स करणार.
हा हा.
ते नाही जमणार मग.
डान्स म्हणजे
हा डान्स करणार आहे मग एक स्टेप दाखव कशी डान्स असेल ते.
मी
तुझ्या मागे असे 10-15 जण डान्स करत असणार.
असा नाहीच आहे ना, नाहीच आहे ना.
मग जेव्हा तू तुझी नावाची पाटी घेऊन घरात जाणार तेव्हा सगळे जर असे बघणार, अरे हा कोण आला, मग तू तुझी ओळख कशी करून देणार?
हो, मी अर्णव आहे आणि मी तुमच्या घरात आलो.
अजून काय सांगणार, तुला ओळखतील कसे ती, अर्णव कुठला आहेस काय आहे?
अर्णव तर लाड आहे ना,
सांग, पूर्ण नाव सांग.
अर्णव विशाल लाड.
राहतो.
राहतो मी देवीच्या पाड्यावर.
मग देवीचा पाडा आहे कुठे कोणाला माहिती आहे?
देवीच्या पाड्या डोंबिवली वेस्ट सीधा.
मग असं सांगायचं सरळ.
हा हा, सांगणार सांगणार.
हां चालेल, चला आता देवाला भूक लागली असेल, निवेद काढून घ्या.
हो. यम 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 यम.
बिग बॉसचा आता मी रितेश देशमुखला सांगतो की जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर अर्णवला बिग बॉसमध्ये यायचं आहे <laughs> तर अर्णवला आमच्या वाईल्ड कार्ड एंट्री द्या.
हो. हा चालेल.
हां, तो पूर्ण गेम चेंज करेल तुमचा आणि तुमची TRP पण वाढवेल. ओके, हां चालेल.
आणि तू कुठल्या स्कूलला आहे?
मग हे बघा, मी थांबा थांबा, मी ऑलराऊंडर, एक
नको नको बोलू, नको बोलू. इंग्लिश का मराठी? मराठी मीडियम का इंग्लिश मीडियम?
नवा ऑल, एक नंबरचा पूर्ण गेमर, छोटा बॉय आणि सुपरस्टार मीच बनणार आहे.
हे काय गाणं गातो क्लासला जाते डान्सच्या?
आमचा अर्णव तर सुपरस्टार आहेच.
माळी कुठल्या क्लासला जाते?
हां, तर तुम्ही त्याला सपोर्ट करा आणि आमच्या अर्णवला बिग बॉसची खूप आवड आहे, तर तो <laughs> कुठलाच भाग सोडत नाही,
मी फक्त घरी
अगं काय काय
तर त्याला वाईल्ड कार्ड एंट्री द्या. ओके,
चालेल रितेशला.
त्या झोपाळ्यावर बसूया.
वाव, झोपा झोप झोप झोपा.
ये मस्त मस्त हवा येते.
पण आज मला काहीतरी थोडं थोडं हळूहळू झुलतोय.
काय हा जोरात जोरात झोप काढायची नाही, ते वरनं तुटणार.
आजच मला जोरात
ठीक आहे,
तुटणार आहे, पण मला हवा पण येत नाही.
हे आमच्या घराची बॅक साईड आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवतो, ही गवती चाय आहे. आम्ही आल्यापासनं ह्याचीच चाय करून पितोय. खूप छान लागते, खूप छान स्मेल येतो, मस्त लागते. हे गवती चायचं झाड आहे. आणि हे आमचे माड आहेत, नारळाची झाडं घराच्या बाजूलाच आहेत. पण माकड काहीच नारळ ठेवत नाहीत वरती. इकडे माकडांचा खूप त्रास आहे. खूप सारी माकडं येतात आणि छोटे छोटे नारळ झाले तरी खाऊन टाकतात. हे गुलगिशणीचं झाड आहे. हे आपलं आबोलीचे झाड आहेत, फुलं धरली आहेत. हे बघा, ही आबोलीची झाडं आहेत. अशी खाली खूप आहेत, इकडे झाडांच्या मुळात लावले आहेत नारळाच्या साईडला. तर मी खाली जाऊन दाखवत नाही, पण इकडे खूप सारी झाडं आहेत. आणि इकडे भोपळ्याची वेल आहे, अजून धरला नाही भोपळा, पण ही रुजली आहे वेल. तर बघूया कधी धरतो. चला आत्ता वेळ झालाय, आता आई निवेद काढते इकडे.
मी याच्याशी करते आहे, माझ्याशी बोलायचं.
अमिता, अमिता.
काय करते? निवेद काढते. आज काय काय बनवलंय निवेदाला?
डाळ भात दोन भाज्या.
नाही बोलायचं माझ्याशी, तुला माहित आहे माझा डोकं.
हां मग चल, आई निवेद काढते.
अरे बाबा म्हणून मी.
हां तू बाप्पाला निवेद दाखवणार ना?
अरे बाबा माझे बाबा.
हां बाप्पाला असं पाणी सोडणार ना बाप्पाच्या जेवणाला, है ना? हां मग आई बघ जेवण काढते आता केळीच्या पानामध्ये. केळीच्या पानांचा पण प्रॉब्लेम झाला आहे की जास्त गावात आमच्या केळीच नाहीत कोणाच्या इकडे. तर असे छोटे छोटे फाळके काढून आम्हाला नैवेद्य दाखवावा लागतो केळीच्या पानावरती. माकडांनी खूप त्रास दिलाय, काहीच ठेवत नाही. काय बसवतोय, कुठे जातोयस?
ऐकत नाही काय नाही. नको बस.
तर आई कशी नैवेद्य काढते तुम्हाला दाखवतो. हे कोणाचं? गणपतीसाठी.
गणपती.
अच्छा, वाटीमध्ये, वाटीच्या आकारात एकदम गोल शेपमध्ये. तू काय करते का? पापड.
पडतो.
तर इथे पापड फ्राय करते अमिता.
बाकीचे नंतर करू ना.
कसली भाजी आहे?
ही पाल्याची भाजी.
पाल्याची भाजी, लाल माठ.
लाल माठ.
ओके. आणि हे काळा वाटाणा.
ही वाटाणा, काळा वाटाणा.
ओके. आणि काय?
लाल पोहे, साखरोळी.
म्हणजे मालपोहे.
हां,
हां, स्वीटमध्ये आहे आज मालपोहे बनवले आईने.
दह्याचा डबा ना, दही लाव.
तर हा पापड.
इथे दही लाव.
तर आईने आता सगळे नैवेद्य रेडी केले आहेत.
सगळे निवेद
चला मी दाखवून घेतो.
जा. ठीक आहे. ह्यो तुळशीचा.
तर नैवेद्य दाखवून तर झालाय आणि आता आम्ही जेवायला बसतोय.